हाय हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. तर मंडळी, आज आपण अशी एक कथा घेऊन आलेलो आहोत जी की आपल्या सर्वांसाठीच म्हणजे लागू होते आपल्याला. तर आपल्या आजच्या कथेचं नाव आहे नात्यात बदल की आपणच बदलतो. तर जास्त वेळ न घेता आपल्या कथेला आपण आता सुरुवात करणार आहोत. राज आणि स्वाती, 10 वर्षापूर्वीचं सुंदर स्वप्न. लग्न झालं, 2 सुंदर मुलं झाली आणि आयुष्य जणू परिपूर्ण वाटायचं. सुरुवातीला राज स्वातीवर जीव तोडून प्रेम करायचा. तिच्यासाठी सरप्राईज गिफ्ट, लहान लहान कौतुक, हात धरून फिरणं सगळं होतं. पण हळूहळू प्रेमाचं ते रूप बदलायला लागलं. मुलं, काम, घर, जबाबदाऱ्या या सगळ्यात स्वाती स्वतःला विसरू लागली. तिचा चेहरा थकलेला असायचा, केस बांधलेले, जे सुटलं ते घालून दिवस चालायचा. राज हळूहळू तिच्यातील बदलाकडे बघू लागला आणि एक दिवस मित्राच्या ऑफिस पार्टीला गेला. तेव्हा त्याने इतर सजलेल्या, व्यवस्थित राहणाऱ्या स्त्रियांना पाहिलं. आता त्याच्या मनात प्रश्न उठू लागला, स्वाती अशी का नाही राहू शकत? लग्नानंतर बायको का बदलते? काळजी घेत नाही का आता स्वतःची? स्वातीला काहीच कल्पना नव्हती. ती तर दिवसभर घरं, मुलं, काम दोन्ही सांभाळून थकून भागून हसत राहायची. एक दिवस राज आणि स्वातीमध्ये मोठं भांडण झालं. राज म्हणाला, तू आता आधीसारखी नाही राहिली. तुझ्यात काहीच उत्साह नाही. तू स्वतःकडे लक्षच देत नाहीस. स्वातीचं मन तुटलं. ती शांतपणे म्हणाली, हो, बदलले मी. कारण आता माझं आयुष्य फक्त माझं राहिलं नाही. 2 मुलांना वाढवताना, घर सांभाळताना, तुझं मन जपताना मी कुठेतरी स्वतःलाच हरवून बसले. तू कधी माझ्या थकलेल्या चेहऱ्याकडे पाहिलंस? किंवा दिवसभर धावपळीत मी स्वतःसाठी एक कप चहा देखील शांतपणे घेऊ शकत नाही हे जाणवलं? तू बदल शोधलास माझ्यात, पण एकदा स्वतःला विचार, तू आधीसारखं प्रेम दाखवलंस का? कौतुक केलंस का? माझ्यासाठी एक मिनिट देण्याची तुझ्यात तयारी होती का?
राज पहिल्यांदा स्वातीचं मौन ऐकत होता आणि त्याला जाणवलं, बदल स्वातीमध्येही बदल तिच्या तिघांच्या जीवनातल्या जबाबदाऱ्यामध्ये होता. बदल स्वातीमध्ये नाही, बदल तिघांच्या जीवनातल्या जबाबदारीमध्ये होता. पण मनापासून साथ देण्यामध्ये बदल झालेला तो स्वतः होता. त्या रात्री राजने पहिल्यांदा स्वातीचा हात धरला. तिच्या डोळ्यात पाणी होतं. माफ कर मला, मला कधी कळलंच नाही, राज म्हणाला. तू थकलीस म्हणून तू बदललीस, पण मला आज जाणवलं, आई झाल्यावर स्त्री बदलत नाही, तिच्यावर जबाबदाऱ्याचा डोंगर चढतो. तिच्या भरात आपण हात घ्यायचा विसरतो, तेव्हा प्रेम बदलल्यासारखं वाटतं. त्या दिवसापासून राज बदलला. त्याने स्वातीला तिच्यासारखीच बनू दिलं. मुलांच्या कामात हातभार लावला, तिच्यासाठी वेळ काढला, तिच्या छोट्या छोट्या गोष्टीचं पुन्हा कौतुक करायला सुरुवात केली. आणि हळूहळू स्वातीही चमकू लागली. कारण स्त्रीला बदलायची गरज नसते, तिला फक्त तिच्या माणसाची साथ आणि समजूतदारी लागते. कथा इथे संपते, पण एक संदेश देते. लग्नानंतर प्रेम बदलत नाही हं, ते फक्त पुन्हा जिवंत करण्यासाठी आपल्या दोघांच्याही प्रयत्नांची गरज असते. तर मंडळी, कशी वाटली कथा आजची मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण घेऊन येत राहू आपल्या चॅनलवरती. आणि तुम्हालाही तुमच्या कल्पना मला काही सुचवायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ती कल्पना मांडायचा पूर्णपणे प्रयत्न करेन. तर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला उद्या भेटू आपल्या नवीन कथेसह. तर आज इथेच आपण थांबू. Bye, take care.